हा वंदनी एम गुरुदेव पूजनी एम माता पिता उपस्थित मार बंधु भगनी नो गावकरी वारकरी माळकरी टाळकरी शे भाई आपण आपण बलिराम काका वन दहांत वेत आज बारदन वेगे, वेगे, वेगे सवारे तेरवीच

आचे आचे आचूला काळ लागू केलार काळ लागो बापू चा। विक्रम राजाला भगतसिंगेला काळ लागो वसंतराव नायकेला काळ लागो थम हम था जोदुरीला काळ पण काय छिस्त ती जर चालिया तो चार जण आपण नाव आंग जाय आंग

लॻो बुधेर तारी बि गे बरे बनाना बि नगो बुधेरा ਾਰੇ ਜੋਧਾ ਦਾ ਗਾਦਾ ਵੀਰਾਇ ਕਾਲਾ ਰੋ ਭੁਦੇਰਾ ਮਾਰੇ ਬਿਗੋੜੇ ਬਾਰੇ ਬਾਰਾਦਾ ਵੀਰਾਇ ਗਾ आच्याचे महाराज बाबराम आचे आचे महाराज महाराजायचं आपण काही टाइम घडत्या एक ती शब्द बोलू चु आणि महाराजेरो तू नासा का विनायका बुढेरा <laughs>

But <laughs>